रामकृष्ण हरी मंडळी, तर ना मी तुम्हाला घेऊन जाते आदमापूरच्या मंदिरामध्ये. कसं झालं माहिती आहे का, आता येता येता गोव्यावरून आम्ही आदमापूरला इथं मुक्कामाला राहिलो रात्री आणि यात्री निवासमध्ये एक रात्र मुक्काम करून सकाळी आवरलं, 4 वाजता उठलो आणि त्या हॉटेलवाल्याने म्हणजे म्हणजे त्या <laughs> हॉटेलवाल्यानेच आम्हाला सांगितलं की सकाळी तुम्हाला लवकर उठावं लागेल. मग मंदिरात 5, 5:15ला आरती असती. बरोबर आम्ही 5:15ला मंदिरात गेलो आणि जाताना प्रसाद घेतला. गर्दीमध्ये इतकं 5:15ला उझडलेलं नव्हतं ना, तरीसुद्धा एवढं गर्दी होती ना की विचारू नका, प्रचंड. तिथं रात्री झोपलेले लोक दिसतील तुम्हाला, म्हणजे मुक्कामाला लोक येत असतील. आम्ही पहिल्यांदा आदमापूरला गेलो होतो. याआधी सिरियलच फक्त बघितली होती बाळूमामाची, त्यामुळं माहीत नव्हतं आदमापूरबद्दल मला तरी माहिती नव्हतं. बऱ्याच लोकांच्या स्टेटसला वगैरे दिसायचं. तर ह्या ताई माझ्या फॉलोअर्स आहेत आणि किंवा सबस्क्रायबर आपण म्हणू शकतो. म्हटलं की ताई मी तुम्हाला खूप वेळ झालं पाहिलं, पण मग आता आम्ही चाललो आहे, आमचं दर्शन झाले. पण आम्ही वरती होतो आणि त्या खाली होतो, त्यामुळं आम्हाला वेळ लागला असता तासभर तरी, त्यामुळं त्या गेल्या. नंतर आदमापूरचं इथलं मंदिरातलं या दर्शन झालं बरं, इथं काही व्हिडिओ काढायला भेटला नाही. पण मग पुढचं जिथं मेदगं वगैरे आहे ना तिथं व्हिडिओ काढायला भेटले. मग हे पाठीमागच राहिले. मग नारळ फोडायचा, इथं नारळ पण फोडू देत नाहीत, मग बाहेर नारळ फोडायचा, तिथं जाऊन अगरबत्ती लावायची. आणि इथं आल्यावर मला असं वाटलं की बाई गोव्यात राहत होतो ना आपण, तिथं एवढं मरणाचं महाग होतं की विचारू नका. इथं आल्यावर असं वाटायला 20 रुपयाला हे लाडू घेतले मी मुरमुऱ्याचे. कोण कोकणात गेलं ना तर हे लाडू तिकडून येताना मला तरी भेटायचे. खूप इथं सगळं विकत घ्यायला काही होतं, पण मला कशाचंच काही राहिलेलं नाही, मला काहीच घ्यावंसं वाटत नाही. मग आम्ही निघालो आणि निघाल्याच्या नंतर हे दोन बाबांना विचारलं मेदगं कुठं आहे, तर ते म्हटले आम्हाला माहिती आहे. हे बाबा दिवसभर आमच्यासोबत होते, जसं काय आमच्यासोबत देवच होते असं आपण म्हटलं तरी चालेल. मग यांना घेतलं, यांना पहिलं मी गाडीत बसवलं आणि हे तोपर्यंत गेले, बॅग वगैरे घेऊन आले आणि मग आम्ही गाडीमध्ये बसलो. इथून आम्ही गेलो मेदग्याला. आता मेदग्यामध्ये आहे वाटतं असं की तिथं बाळूमामाचं म्हणजे मेदग्यामध्ये बाळूमामाची बायको, त्यांना मामी म्हणतात त्यांना, त्यांचं तिथं पण त्यांचं मंदिर आहे. आणि इथं मेदग्यामध्ये ना ते बाळूमामाचा खांब आहे आणि त्या खांबाचं दर्शन घेतल्याच्या नंतर ना म्हणजे आपल्या अंगामध्ये जे काही आहे वाईट प्रवृत्ती गेलेल्या त्या येतात बाहेर, असं म्हटलं जातं. मग आम्ही पण त्या ह्याचं दर्शन घ्यायला गेलो. सासऱ्यांनी माझ्या खूप वेळा फोन करून सांगितलं होतं की तुम्ही तिथं दर्शन घेऊन या. हे बाबा सोबतच दिसतात बघा आणि हाच तो खांब. आणि इथं बऱ्याचशा बायका होत्या ज्या मोठ्या मोठ्याने ओरडत होत्या आणि यातल्या 2-4 बायकांच्या तर इतकं म्हणजे अंगात काहीतरी घुमत होतं, माहीत नाही मला काय. पण एक मुलगी तर होती, अगदी कॉलेजचीच असेल, 7 ते 8 म्हणजे किती वर्षाची सांगू, 8वी 9वी किंवा 11वीपर्यंत असेल, 12वीची तर ती मुलगी नसेल. तिच्या तर एवढं अंगात जोरात घुमत होतं ना, ती अक्षरशः बेशुद्ध पडली होती. आणि बेशुद्ध पडून पण ती म्हणजे तिला नंतर बाहेर म्हणजे 4 माणसांनी धरून तिला बाहेर आणली, एवढं तिला म्हणजे डेंजर होतं. त्यानंतर इथं दर्शन घेतलं आणि इथून दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही गेलो मामींकडे, म्हणजे इथं मामींचं मंदिर आहे असं म्हणतात हे. मग इथं मामींचं दर्शन घेतलं. इथं खूप साऱ्या वरती मंदिरावर ना मेंढ्या आहेत आणि मेंढपाळ आहेत, बाळूमामा आहेत, त्यांची बायको आहे, असं सगळं छान आहे. अगदी थोड्याच अंतरावर आहे बरं. आता हे बाबा बोललेले वगैरे आहेत कुठं कुठं, पण असं होतं की मग कॉपीराईट येतो, कारण टेप वगैरे चालू होतं त्यामुळं. आणि मग फायनली हे इथं आम्ही पोचलो. बाळूमामाच्या नावानं चांग भले असं म्हणत इथं पण छान दर्शन गेलं. सत्यवा देवी असं, सत्यवा देवी असं या वाड्याचं नाव आहे. खूप छान वाडा आहे बरं. समुद्र मंथन होते हे इथं वरती आहे. सगळ्या देवांचे फोटो आहेत सगळ्या. शंभू महादेवाच्या पाठीमागं आहे विश्विताना नंदी आहेत, सगळं सगळंच. हे मंदिर खूप मोठं आहे. मला तर वाटतं बाळूमामाच्या मंदिरापेक्षा पण हे मोठं देवीचं मोठं मंदिर आहे. इथं ओटी वगैरे भरली आणि इथं खूप भंडारा असतो म्हणे जेवायला. मंदिर पण असं जुनं फार छान आहे. इथं दर्शन घेतलं. इथं सगळे देव आहेत, आदमापूरचे आहेत, बाळूमामा पण आहेत, शंभू महादेव आहे आणि ह्या आहेत त्या मामी म्हणजे बाळूमामाची बायको. नंतर इथं दर्शन घेतलं आणि आम्ही आलेलो आहेत बाहेर. आता ह्या बाबांचं म्हणणं असं होतं की इथूनच आहे आप्पाची वाडी. मग आम्ही गेलो आप्पाच्या वाडीला आणि इथं आप्पाच्या वाडीला जायला ना बराच वेळ होता. असं मला तर वाटत नव्हतं की जावं म्हणून, पण आता ह्यांना शिवमच्या पप्पाला असं वाटलं असेल की आता हे काका एवढे दोन दोन म्हणतात की जाऊयात आपण आप्पाच्या वाडीला, आपल्यामुळं त्यांचं कदाचित दर्शन होईल, कारण ते आदमापूरवरून डायरेक्ट घरी जाणार होते, येणार नव्हते ते कुठं, म्हणजे फक्त आदमापूरचं दर्शन घेऊन जाणार होते. मेदग्याला वगैरे जायला त्यांना लगेच ST भेटली नसती. मग परत इथं आम्ही आप्पाची वाडी म्हणून आहे तिथं आम्ही गेलो हलसिद्धनाथाला, तर त्यांनी तिथलं पण दर्शन घडवलं. छान वाटत होतं. हे पण मंदिर छान होतं हलसिद्धनाथाचं. हे नाव मी ऐकलं होतं कोणाच्या तरी तोंडून, पण मी कधी इथं गेलेले नव्हते हलसिद्धनाथाला. यावर्षी खरंच खूप देवदेव झाले. आता जायचं आहे अजून एक दोन देवांना, राहिलेले देव ते उर्वरित करायचेत, पण त्याला अजून थोडासा वेळ आहे. इकडे या पण देवाला फक्त भंडाराच लावतात. म्हणजे मला वाटलं हलसिद्धनाथ म्हणजे वगैरे विभूती वगैरे असं काहीतरी लावतील. इथलं दर्शन घेतलं आणि पटापट निघालो, कारण आम्हाला पुढं मंदिरात दर्शन घ्यायचं होतं आपल्या अंबाबाईचं कोल्हापूरला. आता वाटलं इथं गर्दी नसेल, पण शुक्रवार होता त्यामुळं तिथं पण बाहेर रोडला म्हणजे अजिबात गर्दी नव्हती, पण मंदिरात मात्र गर्दी होती. मला इतकी भूक लागली होती ना काय सांगू. आम्ही गोव्यामध्ये काही खाल्लं नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं, कधी जाईल आणि कधी जेवल असं झालं होतं. मंदिर दिसता क्षणी ह्यांनी गाडी लावायला गेले ना पार्किंगला, तोपर्यंत मी पटापटा पुढं गेले आणि इथं मस्त नाश्ता केला. इथं मी खाल्ले आप्पे, त्यासोबतच आप्पे खाऊन झाल्याच्या नंतर 6 आप्पेमधले यांनी 2 आप्पे खाल्ले, म्हणजे मी 4 आप्पे खाल्ले आणि त्यासोबतच मी एक धपाटं खाल्लं. इतकं छान होतं. फक्त ह्या मावशींनी काय केलं होतं, धपाट्यामध्ये मीठ प्रचंड घातलं होतं, म्हणजे धपाट्यात नव्हतं पण ह्या चटण्या ज्या आहेत ना 2-3 आणि ती भाजी त्याच्यामध्ये खूप मीठ होतं. मग ह्या काकांनाही बाबांनाही दिलं, मग त्यांनी पण धपाटे खाल्ले. आता आम्ही एकटे कसे खाणार ना, मग त्यांना पण दिलं.
आणि बरेच वर्ष झालं होतं बरं का अंबाबाईला गेलेलो. याच्या आधी 2 वेळा गेलो होतो आम्ही, पण ही तिसरी वेळ आमची जायची. मग सगळ्या देवींना ओटी भरलेली होती. मग ह्या देवीला कसं सोडायचं म्हणून मग साडी घेतली, साडी चोळी घेतली, गजरा घेतला, छान गजरा लावला. मंदिर असं छान दिसत होतं. आणि खरं सांगू, आयुष्यातलं या वर्षी जे दर्शन झालं ना देवीचं, इतकं सुंदर ना की विचारूच नका. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पण दिसेल. हे आहेत बालाजी आपले, म्हणजे बालाजी आणि लक्ष्मी यांचं तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की बालाजीवरून दरवर्षी अंबाबाईला म्हणजे वस्त्र येतं. आणि मला आधी वाटलं की हीच देवी आहे महाकाली. इथं महाकाली आणि महासरस्वती दोन्ही आहेत. आता महालक्ष्मीचं मंदिर अगदी जवळ आलेलं आहे बघा, इतकं जवळ, अगदी जवळ जाऊन मी दर्शन घेतलं. मी इतके आनंदी झाले ना की विचारूच नका. लय जवळून जाऊन दर्शन घेतलं. आणि व्हिडिओ हे म्हणत होते अजिबात व्हिडिओ काढू नको, तुझा मोबाईल कोणतरी काढून घेईल. पण मी ऐकते बाई, मी व्हिडिओ घेतलाच. आणि खरंच इतकं सुंदर दर्शन झालं ना यावर्षी, सगळ्यात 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 बेस्ट दर्शन होतं देवीचं यावर्षीचं. मग काय आधीच नाश्ता केला होता आम्ही चौघांनी पण. आणि मग काय काय करायचंच नव्हतं, आता डायरेक्ट घरला निघायचं होतं. आणि धपाटं खाल्लं आणि डोसा खाल्ला, त्यामुळे अजिबात भूक नव्हती. मग ह्या काकांना आम्ही कराडमध्ये सोडलं दोघांना. त्यांनी जाताना हा प्रसाद दिला आम्हाला की तुम्ही दोघंजणं खा म्हणून. छान असतात, चांगले असतात, साधी माणसं असतात ही गावाकडची. चला तर यांना बाय बाय करत आपण हा व्हिडिओ इथं शेवट संपूया. आणि देवाच्या रूपाने यांनी भेटले म्हणून यांना नमस्कार केला, रामराम केला आणि जय संताजी म्हणून यांचा निरोप घेतला. चला तर मग भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. अशीच कोणाला तरी मदत करत जावं, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही चांगलं वाटेल. अशी चांगली माणसं. ते काका म्हणतात आता आपली भेट कधी व्हायची काय माहीत, आता देवाच्या मनात असेल तर होईल भेट.